मराठी न्यूज एक्सप्रेस सोबत लिंगायत धर्माच्या संविधानिक मान्यता व राष्ट्रीय स्तरावर दर्जा मिळावा आणि लिंग येणाऱ्या जनगणनेमध्ये धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत हा शब्द त्या ठिकाणी सर्व बांधवांनी लिहावा कारण त्याची मागणी आम्ही केंद्राला करतोय तर या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही येणाऱ्या सात डिसेंबर रोजी आ, धाराशिव जिल्हा येथे लिंगायत महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे या महामोर्चामध्ये लिंगायत धर्माच्या संविधानिक मान्यतेसोबतच त्या ठिकाणी लिंगायतामधील असणारा जे काही सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातल्या भागातल्या लोकांनी जातीच्या कॉलममध्ये लिंगायत लिहिलं आहे आणि धर्माच्या कॉलममध्ये हिंदू लिहिलं आहे त्यामुळे जातीचं आरक्षण त्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिक ती दुरुस्ती करण्यात यावी शुद्धीपत्रक काढण्यात यावी ही पण आमची त्या ठिकाणी मागणी आहे मंगळवेढा येथे राष्ट्रीय स्मारक त्या ठिकाणी महात्मा बसवानांचं त्वरित काम चालू करावं ही त्या ठिकाणी मागणी आहे धाराशिव येथे महात्मा बसवनांचा पुतळा उभा करावा ही त्या ठिकाणी मागणी आहे ये म्हणून येणाऱ्या सात डिसेंबरला लिंगायत धर्माच्या संविधानिक मान्यतेसाठी लिंगायतांचा प्रचंड मोठा मोर्चा पातळीवर त्या ठिकाणी धाराशिव येथे होणार आहे